असं कसं कसं होईल?
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या खूप योजनांचा उल्लेख केला आणि मला आज त्यांचं अभिनंदन करून आभार मानून मला एक मत मांडावंसं वाटतंय अध्यक्ष महोदय, की आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 पैकी केवळ 22 ह्या महिला लोकप्रतिनिधी आहेत अध्यक्ष महोदय.
भाजपचे कंटिन्यू दोन झाले, त्याच्यामुळे म्हणलं होतं तिला नंतर
आणि गेले 4.5 तास आपण इथे राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा करतोय, परंतु आत्ता कुठे एका महिलेला संधी मिळते आहे.
कोण आहे?
आणि त्यामुळे मी विनंती करते अध्यक्ष महोदय की महिलांना प्राधान्य नाही, किमान समान संधी तरी देण्यात यावी. आणि मला आशा आहे की अशी संधी आपल्या ह्या लोकाभिमुख महाराष्ट्राच्या शासनामध्ये आणि या विधानसभेमध्ये महिलांना मिळेल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये शासन सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी व विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करत आहे असं नमूद केलेलं आहे. शासन लोकाभिमुख होण्यासाठी अनेक उल्लेखनीय उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करते व मनापासून आभार मानते.
हे झालं की त्यांना त्यांनी थोडी अडचण सांगितली, काही दवाखान्याचं काम.
शासनाने नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती मार्गाचे बांधकाम हाती घेण्याचा निर्णय घेऊन त्याजोगे धार्मिक स्थळे आणि तीर्थस्थळे जोडण्याचा संकल्प केला आहे.
हे झालं की देतो, हे झालं की देतो. दवाखान्याची अडचण सांगितली.
अध्यक्ष महोदय, माझ्या वसई मतदारसंघामध्ये आणि बाजूच्या 4 मतदारसंघांमध्ये तुंगारेश्वर, पाणजू बेट, वसई किल्ला, निर्मळ शंकराचार्याचं मंदिर, तलाव, अर्नाळ्याचा किल्ला, वाघोली जवळचा बौद्ध स्तूप, जीवदानी मंदिर, गणेशपुरी, वज्रेश्वरी, डहाणूची महालक्ष्मी मंदिर अशी अनेक धार्मिक स्थळे, धार्मिक तीर्थस्थळे आणि ऐतिहासिक स्थळे आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने शासनास विनंती करते की या सगळ्या ऐतिहासिक स्थळांना आणि धार्मिक स्थळांना जोडून एक सुंदर पर्यटनाचा असा विकास आराखडा तयार करण्यात यावा आणि त्यासाठी शासनाने प्रयत्न करावे. अध्यक्ष महोदय, सुरक्षित आणि अधिक कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेसाठी शासनाने 7480 किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासनाच्या या विकासाभिमुख दूरदृष्टीच्या धोरणाचे मी स्वागत करून शासनाचे अभिनंदन करते आणि भविष्यामध्ये नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या मार्गावर असणाऱ्या चिंचोटी भिवंडी या गुजरात मुंबई महामार्गाला जोडणाऱ्या, नाशिक महामार्गाला जोडणाऱ्या ह्या चिंचोटी भिवंडी मार्गाचे काम हे अनेक वर्षांपासून रखडलेले आहे, तर या कामास गती मिळण्याची विनंती मी शासनाला करते अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, केंद्र पुरस्कृत PME बस सेवा योजनेअंतर्गत राज्यातील 20 महानगरपालिकांसाठी 1290 बस मंजूर करण्यात आल्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार मानते. या बसेसमधील 100 बसेस माझ्या वसई मतदारसंघातील वसई विरार महानगरपालिका क्षेत्राला सुद्धा मिळणार आहे.
ठीक ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, वसई विरारमध्ये सध्या पार्किंगचा प्रश्न हा खूप या प्रश्नाने खूप उग्र रूप धारण केलेलं आहे आणि नायगाव, वसई, नालासोपारा आणि विरार या रेल्वे स्टेशनच्या बाहेर ST डेपोचे जागा ज्या आहेत त्या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावरती जर डेव्हलप केल्या तर महानगरपालिकेच्या बसेस सोबतच खासगी वाहनांना सुद्धा पार्किंगची व्यवस्था उपलब्ध होईल आणि ST महामंडळाला सुद्धा महसूल उपलब्ध होईल. त्यामुळे अशा प्रस्तावाचा विचार करून लवकरात लवकर ही पार्किंगची आणि व्यवस्था करावी अशी मी विनंती करते अध्यक्ष महोदय. राज्यामध्ये नगरोत्थान महाअभियान प्रभावीपणे राबवण्याचे आणि पाणी पुरवठा मलनिस्सारण प्रकल्प 2 वर्षात पूर्ण करण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे. या निमित्ताने मी असं निदर्शनास आणू इच्छिते की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये 15 वर्ष झाली एकही मलनिस्सारण प्रकल्प किंवा STP प्रकल्प सुरू नाहीये आणि या निधी अभावी हे नवघर माणिकपूर झोन 6 मधले प्रकल्प प्रलंबित आहेत.
त्यांनी दिलेलं ते नाही, आता त्याचं घ्या ना शिवसेनेचं, ते आत्ता आलं. हा, कोण आहे?
तर या प्रकल्पांसाठी निधी मंजूर करून लवकरात लवकर यास गती द्यावी अध्यक्ष महोदय.
मंजुळा गावित. बसायला कोणी आहे?
अध्यक्ष महोदय, शासन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची अंमलबजावणी करत असल्याचे माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणात नमूद केले.
मी 10 वाजता चाललेलो आहे. बसायला कोणी आहे का? तालुका अध्यक्ष.
केंद्र शासनाने मंजूर केलेले हे धोरण प्रवेश, समन्याय, गुणवत्ता, परवडणे आणि उत्तरदायित्व या 5 स्तंभांवर आधारित आहे. मात्र माझ्या मतदारसंघामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेला 15 वर्ष होऊन सुद्धा एकही शाळा महानगरपालिकेची नाही किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या आमच्यावर पैशाचा बोजा पडेल ह्या मानसिक धारणेने त्या शाळा अजूनही महानगरपालिकेला हस्तांतरण झालेल्या नाहीयेत. तर ह्या संदर्भामध्ये महानगरपालिकेने हे शिक्षणाचं उत्तरदायित्व स्वीकारून लवकरात लवकर तिथे शाळा सुरू करण्यात यावा आणि त्यासाठी शासनाने महानगरपालिकेला निर्देश द्यावेत अशी मी विनंती करते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज 5 मार्चचा दिवस आहे आणि आजचा दिवस हा वसईकरांसाठी खूप भावनिकदृष्ट्या महत्वाचा दिवस आहे. वसईचा हरितपट्टा टिकवण्यासाठी, वसईची गावं टिकवण्यासाठी वसईतल्या लोकांनी 15 वर्षापूर्वी एक आंदोलन सुरू केलं होतं आणि याच दिवशी तत्कालीन त्यावेळच्या काँग्रेस सरकारने या आंदोलकांवरती अमानुष लाठीचार्ज केला होता. या लाठीचार्जमध्ये मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होती. माजी आमदार विवेक पंडित यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यावेळच्या जखमा जरी भरल्या असतील तरी वसईच्या लोकांच्या मनावरती त्या जखमा अजूनही जिवंत आहेत अध्यक्ष महोदय. आणि मला या निमित्ताने आज सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्र सरकार हरित आच्छादन वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तसंच वसईचा हरित पट्टा सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पावलं उचलावीत. तिथे काही महत्त्वाचे निर्णय घेणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ वसईतला हरित पट्ट्यामधला FSI कमी करणं, तिथल्या वाड्या शेतांमधल्या पिढ्यानपिढ्याची असणारी घरं अधिकृत करणं, तिकडच्या शेतीला संरक्षण देणं आणि बावखळांचं संवर्धन करणं, अशा प्रकारचे महत्त्वाचे निर्णय जर तिथे घेण्यात आले तर तिथला हरित पट्टा संरक्षित राहू शकतो. आणि ह्यासाठी मी विनंती करते सरकारला की काहीही करून वसईचा हरित पट्टा संरक्षित ठेवण्यासाठी शासनाने पावलं उचलावीत आणि मला आशा आहे की तशी पावलं उचलली जातील. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालांनी भारताच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने घर घर संविधान हा कार्यक्रम सुरू केला आहे. संविधानाने प्रदान केलेले मूलभूत अधिकार, विशेषतः सन्मानाने जगण्याचा अधिकार देशातील प्रत्येक नागरिकाला प्राप्त होण्यासाठी देशातील आणि राज्यातील सरकारची वाटचाल सुरू आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारत 2047 चे लक्ष समोर ठेवले आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र सरकारने सुद्धा विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी समाजाला सोबत घेऊन घोडदौड सुरू केली आहे. यासाठी मी शासनाचे विशेष अभिनंदन करते आणि सरकारचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि कविवर्य सुरेश भटांच्या चार पंक्त्या मांडून मी राज्यपाल महोदयांचे आणि सरकारचे आभार मानू इच्छिते. जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही. दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जिथे जातो तिथे हाका उषेच्या वाटतो आम्ही. जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. धन्यवाद अध्यक्ष महोदय.